मान्य श्री पैलवान खंडोजी वाळुंज, मोर्शी तालुका कुस्ती संघाचे गुलाब जाधव उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. हो, शाबास आहे, शाबास आहे, शाबास आहे. बात
माती आखाडा क्रमांक 2 वरती पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सुरुवात होते.
शेख इक्राम बुलढाणा लाल कास्टमध्ये
लखन म्हात्रे कल्याण.
माती आखाड्यावर एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
अखिलेश सुजीत अखिलेश यादव मुंबई उपनगर निळ्या कास्टमध्ये.
अशोक मामा राजकर, भाऊसाहेबजी धावडे, सचिनजी पवार, संभाजी पवार, सचिनजी जावळे,
हे बघा,
अशोक मामा गायकवाड,
धाराशिव जिल्हा परिषदचे सभापती नवनाथाप्पा जगताप,
स्वप्नील नरोटे बुलढाणा लाल पट्टी आणि रोहन माने सोलापूर.
80 किलो वजन गट.
मल्ल.
माती आखाडा क्रमांक 2 वरती प्रेक्षणीय लढत चालू होते. लखन म्हात्रे लाल पट्टीमधील आणि नाथा पवार सांगलीचा निळ्या पट्टीमधील पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीचा प्रारंभ होतो.
उत्तर महाराष्ट्र केसरी योगेश पवार, अनिल तात्या गुंजाळ उपमहाराष्ट्र केसरी या अहिल्यानगरचे सुपुत्र भूमिपुत्र बालाजी गव्हाणे शिरूर केसरी या मान्यवरांच्या शुभास्ते आखाड्यातली कुस्ती लागते.
एक
आणि ही दोस्ती, कुस्ती, शेती, खरंच कुस्तीत मस्ती असते म्हणतात, ते दिसून यायला लागलेलं आहे.
स्वप्नील नरोटे बुलढाणा लाल पट्टी पहिला पुकार.
एक सूचना इथं आलेली,
ही दोस्ती तुटायची नाही.
बोकाते सर, एक सूचना दिली निवेदक, एक सूचना इथं आलेली संदीप बाप्पा भोंडवे यांच्याकडून की पाहुण्यांना माती आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी न्यावं, कारण मॅट आखाड्यावरती रिपॅचेसच्या कुस्त्या चालू होत आलेल्या आहेत, त्यामुळं पाहुण्यांना माती आखाड्यावरती 1 आणि 2 माती आखाड्यावरती कुस्त्या लावण्यासाठी न्यावं ही विनंती.
संपलेल्या कुस्तीमध्ये अजय भोईर, अजय भोईर, संजय मोहारे,
बोला,
शेख इकराम बुलढाणा हाथ ऊपर करिए और सुजीत यादव मुंबई.
शिवदास शिवदास बोगणे हिंगोली रेड कशूम तयार राहा. अभिषेक लिमान पुणे जिल्हा ब्लू काशीमध्ये तयार राहा. पुढील कुस्ती
आत गर्दी करू नका, आतली गर्दी कमी करा सगळी.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी मंचावर जाऊन बसायचे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जायचे.
मदने सर.
बोला.
हे पहा, या ठिकाणी जे आयोजक आहेत त्यांना विनंती करतो की पाहुण्यांच्या कुस्त्या मातीवर लावायच्या, मॅटवर एकही कुस्ती लावू नका.
ओके ओके.
पाहुण्यांना घेऊन मातीवर जायचं, मातीवर.
चालू कुस्तीनंतर अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये तयार विरुद्ध प्रदीप पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. माथ्याकडे क्रमांक 2 वरती.
विजय सुरोडे नाशिक जिल्हा लाल कास्टमध्ये या. नितीन चव्हाण कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये तयार आहे. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लागेल.
चालू कुस्तीनंतर भूपेंद्र राय ठाणे शहर लाल पट्टी आणि सूरज अस्वले कोल्हापूर निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती ताबडतोब हजर राहायचंय. संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन माने सोलापूर निळी पट्टी विजयी.
हॅलो.
शिवदास बोगणे हिंगोली मॅटजवळ या, रेड कास्ट्यूममध्ये. अभिषेक लिमन पुणे जिल्हा ब्लू कास्ट्यूममध्ये या.
या स्पर्धेसाठी मान्य श्री प्रताप थोरवे साहेब आणि सचिनजी लोखंडे साहेब उपस्थित झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे.
आले.
मात्याकडा 2 नंबर होते, अतिशय तुल्यबळ लढत चाललेली. लक्ष द्या त्या कुस्तीकडं. नाथा विरुद्ध संदीप, मात्याकडा नंबर 2. तिथं माझ्या माहितीप्रमाणे परशुराम पवार कुस्ती निवेदक आहे.
लखन म्हात्रे कल्याणचा लाल पट्टीमध्ये आहे आणि नाथा पवार सांगलीचा.
हो, निकाल म्हणतात त्या डावाला.
आणि चेप संपलेल्या कुस्तीमध्ये नाथा पवार सांगली निळीपट्टी विजय झालेला आहे. एक प्रेक्षणीय लढत झाली. अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये चला. वरद.